बिग बॉस मराठीचा महाअंतिम सोहळा नुकताच पार पडला. या पर्वात सूरज चव्हाणने बाजी मारत पाचव्या पर्वाच्या झगमगत्या ट्रॉफीवर आपले नाव कोरले. सध्या सर्व स्तरांतून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. मात्र अशातच एका मराठी अभिनेत्रीची पोस्ट सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता म्हणून सूरज चव्हाणचे नाव घोषित केल्यावर अभिनेत्री मिताली मयेकरने एक पोस्ट शेअर केली होती. कालांतराने अभिनेत्रीने ही पोस्ट डिलीट सुद्धा केली. मात्र सध्या या पोस्टचा संदर्भ नेटकऱ्यांनी सूरज चव्हाणशी जोडला आहे. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून अभिनेत्री मिताली मयेकरला ओळखलं जातं. ती सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. अनेकदा इंस्टाग्राम पोस्टच्या माध्यमातून ती आपले मत मांडत असते. तिने बिग बॉस मराठीचा विजेता घोषित झाल्यावर शेअर केलेली पोस्ट सध्या सर्वत्र व्हायरल होत आहे. मितालीने इंस्टाग्राम स्टोरीवर रियालिटी शो की सिम्पथी शो असा सवाल उपस्थित करत तोंडावर चेन असलेला इमोजी शेअर करत पोस्ट केली आहे. त्यामुळे मितालीचा रोख सूरजकडे असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. मात्र तिने या पोस्टमध्ये कोणाचेही नाव लिहिलेले नाही. या दरम्यान बिग बॉस मराठीबद्दल सांगायचं झालं तर यंदा 14.6 रुपयाचा धनदेश जिंकून सूरजने या पर्वाची बाजी मारली आहे. याशिवाय लोकप्रिय गायक अभिजित सावंत या पर्वाचा उपविजेता ठरला आहे. तर अभिनेत्री मिताली मयेकरच्या पोस्टबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.